दमानिया यांनी केलेल्या मागणी संदर्भात अजित पवारांची नार्को टेस्ट करा असं अंजली दमानिया यांनी म्हटलेलं आहे. अंजली दमानिया यांनी मागणी केली आहे. तर दमानिया यांनी पुणे पोर्शे अपघात प्रकरणी अजित पवारांवर गंभीर आरोप केलेले आहेत. तर पुणे पोर्शे अपघातात आता अंजली दमानिया ही उतरलेल्या आहेत. अंजली दमानिया यांनी अजित पवारांवर गंभीर आरोप केलेले आहेत. अजित पवारांची नार्को टेस्ट करण्याची मागणी सुद्धा दमानिया यांनी केली आहे. तर पुणे पोर्शे अपघातात आरोप प्रत्यारोप होताना दिसत आहेत. या प्रकरणी राजकीय वळण लागताना पाहायला मिळत आहे. विरोधक हे सत्ताधाऱ्यांवर सत्ताधाऱ्यांवर टीकास्त्र करताना दिसत आहेत. आता यातच अंजली दमानिया या उतरलेल्या आहेत या प्रकरणात आणि त्यांनी अजित पवारांची नार्को टेस्ट करण्याची मागणी केली आहे.
मला भडकणारे अजित पवार किंवा त्यांना जे जे हवं ते ते झालं नाही तर विरोधी पक्षावर देखील भडकणारे अजित पवार, काल त्यांचा पूर्ण बॉडी लँग्वेज जी होती ती अतिशय गांगरल्यासारखी होती. ते दादांत खोटं बोलत होते हे दिसत होतं. मला जो जो मी आधी प्रश्न मांडला होता की चार दिवस त्यांना का लागले या प्रकरणाबद्दल बोलायला, म्हणून मला आणि कालचा त्यांचा जो तेवर होता त्याच्यावरनं मला असं वाटतं की ते खोटं बोलतायत आणि त्यांची नार्को टेस्ट सुद्धा झाली पाहिजे आणि त्यांच्या फोनची पूर्ण तपासणी करून जे सत्य आहे ते बाहेर आलं पाहिजे.